परंतु मी त्यांना शुभेच्छा देऊ इच्छितो की हे त्यांच्यामुळे हे शक्य झालेलं आहे.
आताच एक मोठी अपडेट समोर आली आहे की मुकुंदनगरच्या राजकीय वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणात उलटफेर झाली होती. मुकुंदनगरकरांचा एक मोठा चेहरा समद खान हे पराभव झालेले आहे, याच्याकडे तुम्ही काय
त्याविषयी मला माझ्या पूर्ण सहकार्यांना अत्यंत अशी वेदना आम्ही आतमध्ये हे करू राहिलो. हे खूप मोठा चेहरा होता, मुकुंदनगरचा विकास करणारा एकमेव नगरसेवक म्हणून ओळखला जाणारा समद खान हे आता पालिकेत दिसणार नाही, याची आम्हाला खूप मोठी खंत आहे. आम्ही पण जे लढाई लढलेली त्यांच्या अध्यक्षतेखाली लढलेली, त्यांचा खूप मोठा एक 20 वर्षांचा एक्सपिरियन्स होता, त्याचा आम्हाला लाभ घ्यायचा होता. परंतु हे इलेक्शन आहे, निवडणूक आहे, पब्लिकच्या मनामध्ये काय होतं ते आम्ही सर्व आमचे अजेंडे जनतेसमोर मांडलेले आहे, तरी पण ही बातमी, हा रिझल्ट आम्हाला एक्सेप्ट नव्हता. त्याच्याविषयी आम्हाला खूप जास्त
नक्कीच तुम्ही सांगितलंय, जसं मुकुंदनगरचा आता सांगितलं MIM पक्ष हा म्हटल्यानंतर काही राजकीय वातावरण समोर येत आहे, काही लोकांची चर्चा अशी आहे MIM हा जो पतंग आहे, पतंगची ही दोर एखाद्या आमदाराकडे आहे किंवा एखाद्या कार्यकर्त्याकडे आहे असं सांगितलं जातं, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
ते एक प्रचाराचा मुद्दा होता लोकांचा, समोरच्या लोकांचा. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, आम्ही ज्या वेळेस निवडणुकीचा प्रचार करत होतो, आमच्याकडे एक व्हिजन होता. आम्ही लोकांना ते व्हिजन सांगत होतो, मागे काय केलेलं आहे आणि पुढे काय करणार आहे, आमच्याकडे व्हिजन होतं. मी पहिले बी 2-3 मुलाखतीत सांगितलं का आमचे जे अपोजिशन आहे त्यांच्याकडे मुद्दे नाही आहे, म्हणून ते फक्त 2च विषयावर प्रचार करणार होते आणि ते त्यांनी केलं. एकतर आमची बदनामी करायची, दुसरा पैशाचा लोकांना आमिष दाखवायची, आणि त्यांनी त्याच्यावरच पूर्ण भर दिला. तरी पण ही निवडणूक झाली. आमचे जे कॅन्डिडेट निवडून आलेले 2 कॅन्डिडेट, त्यांचा मदत बघा, त्यांचा लीड बघा, आणि त्यांचे जे 2 आलेले त्यांचा लीड बघा, ते तुम्हाला सगळं समजून येईल का कोणासोबत जनता होती.
हा जो जनतेने मुकुंदनगरकरांनी जो कॉल दिला आहे, त्या कॉलबद्दल तुम्हाला तो जनतेचा कॉल मान्य आहे?
जनता जनार्दन आहे, जनताच्या निर्णयाला आम्ही मान देऊन आणि जे पण पुढची वाटचाल आहे, आमचा विजन फक्त एकच आहे, आमच्या मुकुंदनगर भागाचा विकास आणि पूर्ण अहमदनगरचा सामाजिक विषय सोडवून ठेवायचा आणि जिथं जिथं गरज पडेल समाजासाठी मी MIM पार्टीचा विजयी उमेदवार म्हणून मी गवाही देतो का कधी पण कुठं पण मला माझ्या लोकांना, माझ्या समाजाला आमची गरज पडल्यास सर्वात पहिले हे खालिद शेख उभा राहणार, मी गवाही देतो.
धन्यवाद सर चॅनलमध्ये.